काय होतंय की कसं पू होत असेल बापू? व्हिडिओ करू द्या.
पाणी.
जगदेव बाबू टाकू मग.
आधी बी तिथंच बेंड झालं ना बापू. दुखायला काय की हो. ते हायड्रोजन आणायचं का तिला? तिथंच कशानं होते की काय नाही. धरू का? घास ते काय किती नारळाला बांधून.
इथं सुद्धा शिर सारखं इथं.
पाणी.
पाणी देऊ का?
बघ बघ बघ.
घट पिंड्या निघते.
बघ बाबा.
बघू द्या.
बघ ना.
बघा कसलं.
काय टाकायचे? दाबायची मुटकं वरी शिराला खाली.
वरी डोकं धरा जरा.
खाय का?
वरी वरी असं.
असं मान वरी करा तिच्या.
असं हो ना मग कसं हां घ्या ना तुम्ही पुढे.
ते मागे कुठे दिसत वरच.
तिच्या लोळ्यान तीन.
बघ.
कसला पू झालाय. नुसतं दाबलं की निघाला.
बघ. म्हणजे सकाळ हे करायला तेव्हा बापू कातर आणायची का? थोडं कट करायला धुवायला सोपं होईल. हा.
काय कर करायला?
केस हो त्याच्यावरले.
काढायला की बा.
कात्री आणू का? हा.
थांबा जरा, धुवून तरी होय.
हे तुम्हाला जखम लक्षात येते.
जखम काय पहिलेच बघितले, पहिल्याच भोकातून आला असेल.
त्यालाच त्याच ते तिथंच झालंय का की बेड पहिलं होतं तिथंच आहे का नाही? डॉक्टरला तरी सांगावं असं होतंय म्हणून सारखं.
होतच असते बाबा, गरीब कशाला होत असते.
महाग बी.
त्याला बी झालं तर त्या शिळी मिली शिळीला कसलं झालं, लय झालं ना, अचानक आलं.
इथे का संडास लागली म्हणून तिला निमित्त झालं.
हो, संडास झाला.
संडासनच गेलं हो.
गोळी दिली पुन्हा वरून, पण गोळी दिली म्हणून पिल्या बी गोळी चालू आहे.
डॉक्टर बी बोलविले की डॉक्टर बोलवून बी बापू काय बाप्पा काही उपयोग झाला नाही. दुखायले काही. देऊ का पाणी बापू? हो का?
निमी डॉक्टर झाले तर बापू बापू.
द्या आणखी. काय करत काय बारीक एकदम फुटकुळी असते.
ठसठस करीत असेल.
ओ ये आता तू इकडंच, आम्ही बेंड काढायला फोड पू.
लई केस बी आहे तर काही कळत नाही कुठं आहे बेंड काय. निघायला बघा अजून.
लय निघाला पू, कब्बर निघाले अर्धा.
ते मेलेल्या शिळीला बी असलं झालं का दादा?
तिला लय दिवसापासून आहे.
खाऊ दे, खाऊ दे तिथं, खाऊ दे, ढेगावर खात नाही, खाऊ दे. दादा आणखी संडास सायकल कोणाला पिल्लेली?